आजचा दिवस शिवभक्तांसाठी खास आहे. आज अखंड महाराजांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन आहे. शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून दो सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पार पडला होता. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आज किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होत आहे. जगदीश्वर मंदिरातून आता छत्रपती शिवाजीराजेंची पालखी राजसदरेवर पोहोचेल. यासाठी होळीचा माळ बाजारपेठ, राजसदर परिसरात मोठी गर्दी उसळली आहे. पालखीला सुरक्षा म्हणून शिवभक्तांनी राजसदरेवर जाणाऱ्या रस्त्याला वेढा घातला आहे, जेणेकरून राजेंची पालखी सुखरूप पोहोचेल. युवराज शहाजीराजे आता राजेशाही पोशाखात रोपवे परिसरातून पायरीमार्गे राजसदरेवर निघाले आहेत. उसळलेली गर्दी राजसदरेकडे जाणाऱ्या मार्गावर निघाली आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त राजांना मुजरा करण्यासाठी किल्ले रायगड मो रायगडावर मोठी गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त किल्ले रायगडावर जवळपास तीन चार लाख शिवभक्त दाखल झाले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीनच्या बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.